काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag.
झोपलोय, बेल लावले दोनचीच. किती वेळ वाजत होती, जवळजवळ 5 मिनिटं वाजत होती बेल. म्हणजे कोणाची दुसऱ्याची वाजता, म्हटलं एकच वाजता. मंदिरातून इलोय आणि जेवण मागून जेवलंय वगैरे निघालंय. स्टेशन जवळच होता, त्यामुळे काय टेन्शन नाही. आपली ट्रेन आहे, दाखवतो तुमका मी. ही आपली ट्रेन आहे, तिरुवनंतपुरम टू हजरत निजामुद्दीन 22653. म्हणजे अकडे चाललेली वरती आणि इकडून अशी वरती चाललेली. हे फोर्थ नंबर आहे, आपलं थ्री आहे. काही नाव नाही होतं, मी लिहिलं नाही. कोच दाखवतो तुमका. वॉशरूम आहे. फास्ट गाडी आहे. सध्या तरी कोण माझ्या सीट दाखवतो. तर ही हा 12:50 आणि झालेत बघा 12:30, म्हणजे जवळजवळ 20 मिनिटं अजून बाकी आहेत. तिकडे कशी तरी एक लागली आहे गाडी, त्याची काय माहिती नाही. प्लॅटफॉर्म नंबर 4 आहे, प्लॅटफॉर्म नंबर तो 5. Bye bye Kerala, thank you for visiting. जवळजवळ तब्बल 10-12 10 दिवसांनी आपण मुंबईतले रवाना. किंवा फ्लाईटने गेला असता, पण ठीक आहे. पण आता झोपणार बघा. ट्रेन निघाली आहे. मी आता वाजले बरोबर 12:50 ला निघाली. आपल्याकडनंच जाते ही ट्रेन, कणकवलीत थांबत नाही, कुडाळला थांबतं वाटतं. आखाव माहिती नाही, मी बघलंय नाही. आता भेटाया उद्या सकाळी उठल्यानंतर ट्रेन मधलो दिवस कसं जाता त्याच्यासाठी. चला तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. पेटीत घेतलंय, पेटीत. बाकी काय नाश्ता काय दिला आहे. ट्रेन वॉचिंगला थांबली. मागच्या वेळी उतारलेलं आहे. पहिला इन्स्टॉलेशन मी इकडेच केलं, कन्नूरला. मंगळूर.
गोवा, परत एकदा गोवा. 6:05 झाले, गोव्यात पोचली गाडी. झोपलेलं आहे, झोपाना झालाय. अर्धा एक तास, अर्धा तास लेट वाटत. पुढे काय करता माहिती नाही. तिथून डायरेक्ट करमाळी, या करमाळीवरून ratnagiri डायरेक्ट, आणि ratnagiri नंतर डायरेक्ट पनवेल, चिपळूण पण नाही. चला बघूया, आतापर्यंत चांगला झाला प्रवास, पुढचं माहिती नाही कसं होता. 2:22 झाले आहेत, झोपलेलं आहे. बेल लावला नाही तर उठलेच नसतं. आणि ट्रेनने आता जिथे क्रॉस केलाय ना, जवळजवळ पाऊण तास एक तास लेट होते. मी म्हटलं 3 वाजवता, 3 वाजून जाय म्हणून झोपलंय. बेल लावले 2चीच, ती वेळ वाजत होती, जवळजवळ 5 मिनिटं वाजत होती बेल. म्हटलं कोणाची दुसऱ्याची वाजता, मग म्हटलं एकच वाजता. आणि उठलं, बंद केलंय, बघतोय तो वाजले. ट्रेन स्टेटस बघूया. 2 वाजून गेली, 2:10 झाले ट्रेन. बघतोय तर गाडी 10 मिनिटं लेट उडाले. बरोबर तर पोचत बरोबर 40ला पोचत. 2:47ला बरोबर उतारलंय. जवळजवळ 12 वाजता काल रात्री बसलो. तर 27 तासाचा प्रवास झाला. प्रवास चांगला झाला. ट्रेनच्या ह्याच्यात काय मी वैतागलेलो ना, त्यापेक्षा चांगलं झालं. आणि तो प्रॉब्लेम असा की असून बघलंय ते गाडी आहेत ना, ते 4 वाजता सुरू होता लोकल, पहिली लोकल 4 वाजता. आणि मला नेहमी अर्ध्या तासात मुलां घरात पोचत, तो उबर करते डायरेक्ट घरात पोहोचले एकदाच. मुंबईत जवळजवळ मंगळवार 8 दिवस झाले. आज हा शनिवार, 12 दिवस होऊन गेले. 10 ते 12 दिवस झाले. ट्रिप लय मोठी.
In denial of myself, I find time.
3:17 झाले आणि बिल्डिंगच्या खाली बऱ्याच दिवसांनी गेले, बरा वाटला जरा. रिक्षावाला दादा होतो, ॲक्च्युली बुक केलंय उबर. इथे इलो, माका म्हणता एवढे वेळ आम्ही उभे असतो वगैरे काय नाही काय सांग, मी कॅन्सल केलं उबर आणि म्हटलं राहू दे. तर घरात तर पोचलोय 27-28 तासानंतर. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटाया एक नवीन एका व्हिडिओत. आता खायची जर्नी आहे माहिती नाही, पण 2-3 दिवसाचा आराम केल्यानंतरच निघणार, एवढ्यात काय निघणार नाही. 2-4 दिवसांनी धावतो तर लागतं, एक तर आसाम तरी हा, नाहीतर MP, दोघांपैकी हा काहीतरी हा. चला बाय.